आजच्या कथेचे शीर्षक देवाचा शोध आहे. जेव्हा माणूस स्वतःला ओळखतो तेव्हा देवाला पाहण्यास विलंब होत नाही. म्हणून देवाला पाहण्यासाठी आणि त्याला ओळखण्यासाठी देव आणि त्याच्यामध्ये भिंत म्हणून काम करणाऱ्या सर्व गोष्टी स्वतःपासून दूर करा. देवाचा शोध, संताचे ज्ञान, प्रेरणादायी कथा. एकदा एक महान ऋषी अनेक ठिकाणी प्रवास केल्यानंतर एका राजाच्या दरबारात पोहोचले. राजाने तपस्वींचे स्वागत केले आणि त्यांना काही काळ आपल्या राजवाड्यात ठेवण्याची व्यवस्थाही केली. राजाला अनेक प्रश्न होते, त्याला संताकडून काय उत्तर हवे होते. राजाला त्याच्या एकांत काळात देवाला परत मिळवण्याची आणि भेटण्याची इच्छा होती. एके दिवशी राजा त्याच्या सर्व भिक्षूंना निरोप देण्यासाठी एकटाच भिक्षूला भेटला. राजा म्हणाला, ऋषीवर, मी देवाचा खूप शोध घेत आहे, मला तो देवाकडून मिळवायचा आहे. साधू म्हणाला, ठीक आहे, तुम्हाला देवाला किती वाजता भेटायचे आहे? राजा म्हणाला, ऋषीवर, कदाचित तू माझा गैरसमज करत आहेस. मी कोणत्याही व्यक्तीबद्दल बोलत नाहीये. मी देवाबद्दल बोलत आहे, जो सर्वोच्च आहे, ज्याने हे विश्व निर्माण केले. साधू म्हणाला, हो, माझा देवाशी खोल संबंध आहे. तुम्हाला सर्वशक्तिमान देवाची ओळख करून देणे हे माझे काम आहे. राजा म्हणाला, ठीक आहे, मग कृपया मला लवकरात लवकर देवाला भेटू द्या. संन्यासी म्हणाले, ठीक आहे, देवाशी झालेल्या माझ्या भेटीबद्दल सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक कागद देतो, त्यावर तुमचा परिचय लिहा. मी देवाला या घाट कुस्तीची ओळख करून देणार आहे. राजाने त्या कागदावर आपले नाव, पत्ता आणि साडी फ्रेंच भिक्षूला दिली. सान्या म्हणाली, मला हे सर्व खरे वाटत नाही. जर मी तुझे नाव बदलले तर तुझे नाव बदलेल का? व्यक्तिमत्व, मित्रांचे वर्तन यामुळे एखाद्या स्टार तत्वज्ञानीच्या क्षमतेत काही फरक पडतो का? राजा म्हणाला, नाही ऋषीवर, माझे नाव बदलले तरी मी तोच राहीन. माझ्यात आणि माझ्यात काहीच बदल झाला नाही. साधू म्हणाला, यावरून हे सिद्ध होते की नाव सांगण्याची गरज नाही. आता मला सांगा, जर कोणताही राष्ट्रपती पाठक तुमचे सिंहासन हिसकावून घेतो आणि तुम्ही मेला तर तुम्ही बदलाल का? राजा म्हणाला, नाही, जरी कोणी माझे राज्य हिसकावून घेतले किंवा मी पूर्णपणे गरीब झालो तरी मी तसाच राहीन. संन्यासी म्हणाला, मला सांग, आता लग्नाचे वय किती आहे?
राजा म्हणाला, मी फक्त वर्षांचा आहे. संन्यासी म्हणाले, पुढील दहा वर्षांनी तुम्ही साठ वर्षांचे व्हाल, मग तुम्ही बदलाल का? राजा म्हणाला, नाही, माझे वय वाढेल, पण मी तोच राहीन, माझ्यात कोणताही बदल होणार नाही. संन्यासी म्हणाले, यावरून हे देखील सिद्ध होते की वयातील बदलामुळे तुमच्यावर काही फरक पडत नाही. तसेच हे देखील लक्षात ठेवा की या कागदावर जे काही लिहिले आहे ते सर्व खोटे आहे. तुमचे नाव, राज्य, मजकूर, वय इत्यादी दुरुस्त करणे बाकी आहे. ते लिहून ठेव, मी त्याला देवाजवळ जाण्याची संधी देईन. राजा म्हणाला, मी मोठ्या बीजांमध्ये बुडालो आहे. जर मी माझे नाव, पत्ता, पदवी इत्यादी लिहू शकत नाही तर मी कोण आहे हे कसे ओळखू? मला स्वतःला हे माहीत नाही. साधू म्हणाला, राजा, जेव्हा तुम्ही स्वतःला जाणत नाही तर तुम्ही देवाला कसे जाणणार? देव स्वतःच्या हृदयाच्या भाकरीत असतो. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हा देवाला पाहण्यासाठी वेळ लागत नाही. ही इतकी गहन बाब आहे की राजाने भिक्षूसमोर हात जोडून त्याच्याकडे पाहू लागला. तुमच्याकडे खूप काही आहे. ऋषींनी मला देव पाहण्याचा इशारा दिला आहे, म्हणून प्रथम मी स्वतःला आणि नंतर देवाला जाणेन. संत म्हणाले, जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखाल तेव्हा देव तुम्हाला ओळखेल. देव आधीच उपस्थित आहे, देवाची गरज नाही. देवाचा शोध देवाच्या शोधाने संपला. संन्यासी हसला आणि ते किंग ते लेक लेक पर्यंतच्या प्रवासाला निघाले. सर्व ओळखी गमावल्यानंतर जी शांतता मिळते तिला आत्मा म्हणतात. आत्म्याच्या रूपात देव सर्व मानवांमध्ये आहे, म्हणून देवाला बाहेर कुठेही विश्रांती घेण्याची आवश्यकता नाही, तो मानवाच्या आतच राहतो. कबीरदासजींनी असेही म्हटले आहे की, अरे यार, तू मला शोधत आहेस, मी तुमच्या जवळ आहे. ना तीर्थक्षेत्रात ना मूर्तीत, एकट्या घरातही नाही, ना मंदिरात ना मशिदीत नाही, काबाच्या भांड्यात नाही. मी तुझ्यासोबत आहे मित्रा, मी तुमच्या जवळ आहे. मला जप किंवा ध्यान आवडत नाही. नाही, मी उपवास करण्यासाठी भारतात नाहीये. नाही, मी कर्मकांडात राहत नाही. त्यागात योग नाही, ना आत्म्यात ना शरीरात, किंवा आकाशातील विश्वालाही नाही. मी निसर्गाच्या गुहेतही नाही. नाही, प्रत्येक श्वासाच्या श्वासात.
जर तू शोधलास तर मी तुला लवकरच सापडेन. क्षणभर शोधत आहे. कबीर म्हणतो, ऐक भाऊ साधू, मी विश्वासात आहे. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची प्रेरणादायी मराठी कथा देवाचा शोध, संताचे ज्ञान, प्रेरणादायी कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.